श्री स्वामी समर्थ. स सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण जळगाव येथील रहिवासी असलेल्या सौ स्नेहलता ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठे अनुभव प्रसंग शेअर करत आहे. तसे तर आत्तापर्यंत खूप सारे अनुभव मला आले आहेत, त्यातील जे मेन आहेत ते अनुभव मी सांगत आहे. मी जळगाव जिल्ह्यातील रहिवासी आहे. आज अक्षरशः अनुभव सांगताना माझे हात थरथर कापत आहे आणि डोळ्यातून अश्रू वाहत आहे. कुठून सुरू करावं आणि कुठे थांबावं तेच कळत नाही. खूप सारी प्रचिती, खूप सारे अनुभव आत्तापर्यंत स्वामींनी दिले आहेत. स्वामी भक्तांनो, मी जेव्हा लग्न करून आमच्या जळगाव येथे आले त्यावेळेस मला काहीच माहीत नव्हतं की स्वामी काय आहेत, स्वामींची सेवा कशी असते, काय काहीच नाही. माझे घरचे सर्व काही काळूबाईला मानत होते, ते कुठल्याही देवतेची दुसरी सेवा करत नव्हते. आणि त्या दरम्यान जी आमच्या शेजारी होती ती महाराजांची खूप सेवेकरी होती. ती स्वामींचं खूप करायची. तिच्या घरात चोवीस तास महाराजांचे गाणे, नामस्मरण चालू असायचं. तिच्या घरात गेल्यावर खूप शांत वाटायचं आणि आमच्या घरात आल्यावर खूप निगेटिव्हिटी असायची, मनच लागत नसायचं, खूप बेचैन वाटायचं. मी त्यांना विचारलं की हे तुमच्या घरी असं का बरं छान वाटतं, तर त्यांनी सांगितलं महाराजांच्या मंत्रामध्ये खूप ताकद आहे. त्यांचा तारक मंत्र ऐकला म्हटला तरी खूप सारे चेंजेस होत असतात असं त्यांनी सांगितलं. आणि माझ्या मनामध्ये नकळतपणे महाराजांनी घर केलं. तिच्यासोबत मी कधीतरी प्रतापनगरच्या केंद्रामध्ये जाऊ लागली आणि असं करता करता मी आणि स्वामी एकरूप कधी झालो मला कळालंच नाही. मला स्वामींचं खूप वेड लागलं. अक्षरशः घरच्यांनी मला खूप म्हणजे खूप मारहाणही केली की तू त्या भा बाबाला कशाला घरामध्ये आणलं, कशाला त्यांची सेवा करते. कारण जेव्हा मी मठात गेली होती तिथून मी स्वामींची फोटो, माळ, नित्यसेवा, स्वामीचरित्र घेऊन आली होती. ते आणल्यानंतर सासूबाई मला प्रचंड रागावल्या, इतक्या रागावल्या की त्यांच्या रागाचा पारावार खूप चढलेला होता. मिस्टरही रागावले, त्यांना कशाला घरामध्ये आणलं, आता कुठलेही बाबा कुणीही तू घरात आणशील आणि काही करशील, आमच्यावरची जादूटोणा तुला करायचा आहे का, असं म्हणून त्यांनी खूप रागावले. आणि तुला जर करायचं असेल तर तू आमच्यामध्ये करायचं नाही. तुला सांगते ना, काळूबाईचंच कर म्हणून, दुसऱ्या कुठल्या देवतेचं करू नको. पण मी म्हटलं की मी काही वाईट करत नाही, मी चांगलंच करत आहे. देवताचं करायला काय प्रॉब्लेम आहे? मला ज्याच्यावरती श्रद्धा, भाव, विश्वास बसला आहे ते मला करू द्या. तुमचं ज्याच्यावरती श्रद्धा भाव आहे तुम्ही त्याचं का करा. मी तुम्हाला अडवते का? तर तुम्ही मला पण अडवू नका, असं मी सासूबाईंना स्पष्टपणे बोलले. त्यानंतर त्या मला जेव्हा बोलायच्या तेव्हा मी फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत असायची. त्यावेळेस ते म्हणायच्या की तुला काय त्या स्वामींचं वेड लागलं आहे. आणि त्याच दरम्यान काय झालं स्वामी भक्तांनो, माझ्या मिस्टरांचा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला, त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला आणि सासऱ्यांना देखील त्याच्यानंतर चार पाच दिवसातच हार्ट अटॅक आला. त्यामुळे माझ्या सासूबाईंनी माझ्याशी प्रचंड भांडल्या की तू ह्या बाबाला घरात आणलं आणि तू त्याचं करती म्हणूनच आपल्यावरती हे मोठं संकट आलेले आहे. याआधी असं कधीच घडलं नाही, यांच्यामुळेच हे झालं आहे. तू आत्ताच्या आत्ता ते त्यांना घराच्या बाहेर काढ, कुठेतरी देवळामध्ये कुठं झाडाखाली त्यांना नेऊन ठेव, असं त्या मला बोलू लागल्या. मला अक्षरशः खूप रडायला यायचं की हे असं का बरं करत आहे, यांनी असं करायला नाही पाहिजे असं मला वाटायचं. माझ्या महाराजांना मी कसं माझ्यापासून लांब ठेवू असं मला वाटायचं. मी स्वामींपुढेच खूप भांडली की स्वामी आता तुम्हीच काय ते करा आणि तुम्हीच यांना काहीतरी बुद्धी द्या, मी तुम्हाला माझ्यापासून लांब नाही जाऊ शकत. सासूबाई ऐकायला तयार नव्हत्या. मला आ तू जर नाही नेलं त्यांना बाहेर तर मी त्यांना बाहेर टाकून येईन असं त्या मला म्हणत होत्या. मला त्यांच्यावरती विश्वास नव्हता, त्या कधीही ती घेऊ शकत होत्या. मग मी काय केलं की मग महाराजांचा फोटो तिथून उचलला आणि माझ्या जे कपाट आहे त्या कपाटामध्ये साड्यांमध्ये तो ठेवून दिला आणि सासूबाईंना सांगितलं की मी तो फोटो बाहेर नेऊन ठेवला आहे मंदिरामध्ये असं सांगितलं. त्यावेळेस त्या शांत बसल्या, त्यांना वाटलं खरंचच ठेवला आहे. माझ्या मनामध्ये खूप तळमळ व्हायची की मी महाराजांना कोंडून ठेवलं आहे, पण मी काय करू, मला दुसरा पर्यायच नाही, मार्गच नाही. स्वामींना मी अशीच हे म्हणत होते. आणि आमच्या घरी खूप सारे शेळ्या वगैरे देखील आहे. एक दिवस असंच झालं की मी दुपारी काम आवरलं, काम आवरल्यानंतर बेडरूममध्ये गेली आणि तिथे जाऊन बसली. तिथे मी महाराजांची सेवा करायची, अकरा माळी जप करायची, तारक मंत्र म्हणायची. मला असं वाटायचं तारक मंत्राच्या तीर्थाने यांच्यामध्ये काहीतरी बदल होईल, म्हणून मी त्यांच्यासाठी तारक मंत्राचं तीर्थ हे बनवत असायची. तारक मंत्राचं तीर्थ वगैरे बनवलं आणि मी ते ठेवून दिलं, किचनवर ठेवून द्यायची. ज्यांना कोणाला तहान लागायची ते पाणी पिण्यासाठी जर आलं तर तो ग्लास घेऊन पितील असं मला वाटायचं आणि म्हणून मी तिथे तो ग्लास तसंच ठेवत असायची. असा माझा रोजचा दिनक्रम हा सुरूच होता. त्याच दरम्यान काय झालं की एक दिवस असंच मी तारक मंत्रच तीर्थ बनवून ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये एक झुरळ जे आहे ते झुरळ येऊन त्यामध्ये पडलं आणि मग मी जेव्हा ते बघितलं की आता हे याच्यात पडलं तर ही महाराजांचं तीर्थ आहे, आता याचं काय करायचं, पण नको आपल्याला पाप लागायला असं मला वाटलं. म्हणून मी काय केलं की ते बाहेर नेलं आणि एका झाडाला ते टाकून दिलं. आणि विशेष म्हणजे माझ्या स्वामींसाठी घरामध्ये फुलंही नव्हते. आता स्वामी तर देव्हाऱ्यात नव्हते, पण त्यांच्या पूजेसाठी देखील फुलं नव्हते. आणि त्याच दरम्यान काय झालं की मी त्या गुलाबाच्या झाडाला ते तीर्थ पाणी टाकून दिलं आणि काय आश्चर्य, चार पाच दिवसामध्ये त्या झाडाला इतक्या कळ्या लागल्या की मी ते बघूनच मला असं वाटलं की हे फक्त तारक मंत्राच्या तीर्थाने शक्य झालं आहे. खूप सारे फुलं रोज त्याला येऊ लागले, पण माझे महाराजच आतमध्ये आहे तर त्यांना कसे फुलं वाहणार हा खूप मोठा प्रश्न पुढे होता. त्यानंतर काय झालं की महाराज माझ्या सासूबाईंच्या स्वप्नामध्ये गेले आणि त्यांना ते सांगत होते की मला ये आतमध्ये घरामध्ये येऊ द्या, इथे तुझं काय आहे, जे काय आहे ते माझं आहे. माझ्या भक्ताला जर त्रास दिला तर तो त्रास मला होत असतो, मला तू दुखवत आहे, मला त्रास देत आहे, माझ्या भक्ताला त्रास देऊ नकोस, असं माझ्या सासूबाईंना स्वामींनी खडसरपणे स्वप्नामध्ये सांगितलं. सकाळी सासूबाई उठल्या आणि म्हटल्या की तुझे स्वामी माझ्या स्वप्नात रात्री आले आणि ते माझ्याशी असे बोलत होते. खरंच तुझे स्वामी माझ्या स्वप्नात कसे आले, मी तर त्यांचं करत नाही, पण मी ते म्हटले की तुला माझ्या त्यांच्या सेवेपासून लांब ठेवू नको, तुला जर त्या स्वामींचं फोटो वगैरे काही आणायचं असेल, करायचं असेल तर तू करू शकते, कारण त्या खूप घाबरल्या होत्या. त्यांनी जेव्हा अशी परमिशन दिली त्यावेळेस माझा आनंद गगनात मावत नव्हता, कारण माझे स्वामी आज बाहेर येणार होते असं मला वाटलं. पण आता मी सासूबाईसोबत ते घरातून बाहेर काढू शकत नव्हती कपाटामधून, कारण मी त्यांना सांगितलं होतं की मी आतमध्ये आणलं तर माझी खूप तळमळ की आता काय करावं. मला मठात जाणं हे खूप गरजेचं होतं, कारण त्यांना वाटेल की हिनं मठातून पुन्हा फोटो आणला. मग मी माझ्या त्या मैत्रिणीला म्हटली की मग काहीही कर, माझ्यासोबत मठात चल, मला जाणं खूप गरजेचं आहे. मग आम्ही दोघी मठामध्ये गेलो, तिथं गेलो, पर्समध्ये फोटो घरातूनच घेऊन गेलो होतो. त्यानंतर घरी आलो आणि मग सासूबाईंनी विचारलं, आणला का फोटो? मी म्हणलं हो आणला. आणि मी त्या दिवशी महाराजांचं पुन्हा एकदा देव्हाऱ्यात मी त्यांना बसवलं. ते बघून माझ्या डोळ्यातून पाणीच थांबत नव्हतं. स्वामी तुमची लीला अगाध आहे, तुम्ही सर्व काही ऐकता, तुमच्या तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे आणि तुमच्यासाठी जे फुलं आले आहे आता ते फुलं मी रोज तुम्हाला अर्पण करेल, तुम्हीच ते दिलेले आहे तुमच्यासाठी, असं मी स्वामींना बोलत होती. आणि त्याच दरम्यान काय झालं की माझे मिस्टरांनी ते फुलं मला तोडून दिले आणि त्यांनी म्हणले की तू तुझ्या डोक्याला लाव, कारण माझे मिस्टर स्वामींना कधीही मानत नाही, त्यांचं कधीही स्वामींचं काहीच करत नाही, त्यांचा अजिबात विश्वास नाही. आपण जरी त्यांना काही सांगितलं की मला असा अनुभव आला तर ते आपल्यालाच वेड्यात काढतात आणि आपल्या सो मलाच हसतात, तू काहीही काढती असं म्हणतात. त्यामुळे मी त्यांना सांगायचंच बंद केलेलं होतं. आता माझ्या डोक्यात लावायला त्यांनी दिले, आता मी त्यांना नाही म्हणू शकत नव्हती. मी म्हटलं की देवाला आपण वाहूया, पण ते म्हटले तुला लावायचं की नाही तू बघ.
तर मग आता मिस्टरांसाठी मला ते डोक्याला लावावं लागलं. हे माझ्या सर्व सासूबाईंनी बघितलं, त्यांना खूप त्रास झाला की याने असं केलं की फुलं हिच्या हिला दिले म्हणून लावण्यासाठी. त्यावेळेस त्या म्हटल्या की आता ते फुलं तूच लावायचे, देवाला अजिबात ठेवायचे नाही, कुठल्याच देवापुढे ते फूल जाता कामं नाही, असं सासूबाई म्हणून खूप माझ्याशी भांडल्या. त्या दिवशी खूप भांडणं झाले आणि मी खूप रडू लागले की माझ्या स्वामींनी त्यांच्यासाठी जे फुलं दिले ते फुलं मी त्यांना ठेवू शकत नाही, म्हणून मला खूप वाईट वाटायचं आणि मी खूप रडत होती. त्या दिवशी दिवसभर मी जेवण केलं नाही, खूप रडली. अक्षरशः ते फुलं मी काढून तिथेच ठेवून दिले. त्यानंतर स्वामी भक्तांनो मी ते फुलं कधीच स्वामींना वाहिले नाही. आणि त्यानंतर काय आश्चर्य, आठ दिवसानंतर त्या गुलाबाला पुन्हा फुलं येणं बंद झालं आणि त्याला एकही फूल नंतर कधीच आलं नाही. आत्तापर्यंत त्याला आणखीही फुलं आले नाही. म्हणजे स्वामी महाराज प्रत्येक क्षणोक्षणी आपल्या भक्ताला बघत असतात, ऐकत असतात. जर आपल्या भक्ताचा आत्मा एखाद्याने दुखवला तर महाराजांचा आत्मा हा दुखत असतो. त्यामुळे जे कोणी आपल्याला त्रास देत असेल, आपल्याशी वाईट वागत असेल, त्याला काही न बोलता सर्व काही स्वामींवरती सोडून द्यायचं असतं, कारण त्याचं कर्माचं फळ त्याला मिळणार आहे, आपल्या कर्माचे फळ आपल्याला मिळणार आहे. आपण त्याला बोलून आपण आपलं कर्म दूषित करायचं नाही, फक्त महाराजांचं नामस्मरण करायचं असतं. हे मी ऐकलं होतं आणि तेच मी करत होती. त्यानंतर अचानक काय झालं की आमच्या घरी एक म्हणजे एक गाई आहे, ती गाय खूप आजारी पडली. गाय आजारी पडली, तिला सर्व काही उपचार वगैरे सर्व काही केले, पण तिला फरक पडत नव्हता. आता आमची परिस्थिती एवढीही नाही की आम्ही हे मोठं संकट सहन करू शकतो. आमची परिस्थिती ही हलाखीचीच आहे. त्यामुळे सर्वजण हे खूप टेन्शनमध्ये होते की आता जर गाईला काही झालं तर काय करायचं. अक्षरशः तिने चारा वगैरे ती काहीच खात नव्हती, जागेवरती बसून तिने घेतलेलं होतं. तिला खूप टेम्परेचर असायचं, कंटिन्यू टेम्परेचर असायचं. अक्षरशः दवाखान्यामध्ये तिला जवळपास दहा बारा हजार रुपये घातले, पण काहीच फरक नव्हता. मग एक दिवस असंच गुरुवार होता, स्वामींपुढे गेली, रडली आणि तारक मंत्राचं तीर्थ बनवलं. स्वामी, मी आज कुणासाठीच काही मागत नाही, एक मुका जीव आहे, त्याचे प्राण वाचवावे, त्याला त्यालाही तुम्ही ठणठणीत बरं करावं, तुमची कृपादृष्टी त्याच्यावरती असावी. मी लोभासाठी नाही किंवा पैशासाठी नाही म्हणत, पण त्याला या कष्टातून बाहेर काढा. ती गोमाता आहे, तिला याच्यातून बाहेर काढा, तिचा जो आत्मा आहे तो सुखी करा, असं मी स्वामींना म्हटली. तीनच वेळेस तारक मंत्र म्हटली, ते तीर्थ बनवलं आणि ते तीर्थ मी तिला असं एका लहान बाळाचं हे कसं असतं ते ड्रॉप नाही का, त्या ड्रॉपने तिला ते पाजलं, कारण ती तोंडच उघडत नव्हती. ते तीर्थ मी तिला पाजलं आणि दुसऱ्या दिवशी काय आश्चर्य स्वामी भक्तांनो, जी गाय आठ ते दहा दिवसापासून काहीही खात नव्हती, काहीच करत नव्हती, ती गाय आज चारा खाऊ लागली होती. तिने घास घेतला. हे बघून सर्वांना खूप आनंद झाला. सर्वजण म्हटले गायीने घास घेतला.
तर मी त्यांना सांगितलं की महाराजांनी केलं, ते उलट मला बोलू लागले, काहीही अंधश्रद्धा बाळगते, काहीही करते, डॉक्टरांच्या औषधांनी त्याचं झालं आहे असं म्हटल्यानंतर मला खूप वाईट वाटलं. त्या दिवसापासून यांना काहीच म्हणायचं नाही असं ठरवलं. पण माझ्या मनाला माहीत होतं की हा चमत्कार माझ्या स्वामी आईंनी केलेला आहे. आणि एक दिवस काय झालं स्वामी भक्तांनो, असंच मी सकाळी लवकर उठत असते महाराजांची सेवा करण्यासाठी, कारण जेव्हा सर्वजण झोपलेले असतात तेव्हा माझी सेवा ही खूप छान होते. मी कमी आवाजात बोलते त्यांना त्रास होऊ नये म्हणून. आणि नंतरचं वातावरण हे खूप दूषित होतं घरात, पण सकाळचं वातावरण हे खूप फ्रेश असतं, माझ्या मनाला खूप छान वाटतं. म्हणून मी पहाटेच ब्रह्ममुहूर्तावर चार ते पाच यामध्ये स्वामींची सेवा करत असते. त्या दिवशी देखील मी अशीच सकाळी लवकर उठली. सकाळी लवकर उठली, आंघोळ वगैरे झाली. आंघोळ झाल्याबरोबर मी महाराजांना मुजरा करत असते आणि त्या दिवशी मी महाराजांना मुजरा केला तर काय स्वामी भक्तांनो, महाराजांच्या फोटोवरती खूप मोठी पाल मला दिसू लागली. ही पाल कुठून आली आणि इथे कशी गेली, स्वामींना काही झालं तर, असे माझ्या मनामध्ये प्रश्न येऊ लागले. तर मग मला असं वाटलं की हिला आता बाहेर कसं काढायचं, ओरडूही शकत नव्हती, काहीच करू शकत नव्हती. आता तो फोटो जर घ्यायचा तर तिला हे करावं लागेल. मी दिवाही लावला, अगरबत्तीही लावली, आता तो फोटो उचलायचा मी, कारण फोटो रोज पुसते, तिला गंध वगैरे लावते आणि मग ठेवून देत असते. आता घ्यायचं तर ती तिथून जातच नव्हती, त्या फोटोवरनं जातच नव्हती. असं का बरं होत आहे, मला असं काहीच कळत नव्हतं. मग कधी कधी वाटायचं की स्वामींनीच दर्शन देत आहेत का, स्वामीच आहेत का, कारण पालीचं रूप हे लक्ष्मी माताचं रूप आहे, लक्ष्मीचं आगमन होणार आहे का, हे काही संकेत आहेत का, असे खूप सारे प्रश्न माझ्या मनामध्ये त्यावेळेस येऊ लागले. त्यावेळेस स्वामींना म्हटलं, स्वामी जे काही असेल ते तुम्ही बघून घ्या, पण आता मला तुमची पूजा करायची आहे, वेळ होत आहे, तर प्लीज मला पूजा करू द्या, असं स्वामींना विनंती केली. आणि काय आश्चर्य, विनंतीसरशी पाल तेथून निघून गेली. मग स्वामींची पूजा वगैरे केली आणि स्वामींपुढे फूल ठेवलं फूल ठेवलं आणि स्वामी चरित्र वाचलं. त्या दिवशी मी खूप मनापासून स्वामी चरित्र वाचलं. माझे प्रत्येक ओवीवरती लक्ष होतं. स्वामींनी का काय काय सांगितलं आहे त्या स्वामी चरित्रामध्ये ते सर्व काही मी ऐकत होते, चिंतन मनन मी करत होते. आणि काय आश्चर्य, माझा सतरावा अध्याय हा चालू होता. त्याच वेळेस ती पाल पुन्हा आली आणि स्वामींपुढचं जे फूल आहे ते फूल तिने तोंडात धरलं आणि ती भिंतीवरती चालू लागली. आता हे कसं आश्चर्यजनक घटना आहे, पाल कोणी फूल घेऊन पळते का, ही पाल फूल का बरं हिने घेतलं आहे, असं मला खूप भीतीही वाटली. की मग कळालं की नाही, महाराजच आहे. आणि खरं सांगते स्वामी भक्तांनो, त्यानंतर दोन तीन दिवसामध्येच माझं जी अंगणवाडी भरती आहे तिथे मी फॉर्म भरलेला होता, पेपर दिले होते आणि त्यामध्ये माझं सिलेक्शन झालं, मला गव्हर्मेंट जॉब मिळाला, हे फक्त स्वामींच्या कृपेने. त्यानंतर मला कळालं की त्या दिवशी जी पाल पालीच्या रूपात स्वामी महाराज मला जे काही संकेत देत होते ते माझ्याकडे लक्ष्मी येण्याचे, प्रत्यक्षात स्वामी महाराज येण्याचे ते संकेत होते आणि माझ्या घरी ती लक्ष्मी आली. मला स्वामींनी निर्भय बनवलं. आज मी कुठेही जाऊ शकते, काहीही करू शकते, स्वामींच्या सेवेसाठी मठातही जाऊ शकते, कुणाचंच बंधन नाही. घरची परिस्थितीही सुधारली, त्याचबरोबर घरचे लोकही सुधारले आणि माझे मिस्टरही सुधारले. पण एवढं एक खंत आहे की ते महाराजांना अद्यापही मानत नाही, स्वामींची सेवा करत नाही. पण मला विश्वास आहे एक दिवस माझी ही इच्छा देखील स्वामी महाराज पूर्ण करतील आणि माझ्या पूर्ण घराला स्वामीमय बनवतील. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.